नमस्कार मंडळी, मी राजू फडतरे, शोध संस्कृतीचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ विशेष आहे, कारण पश्चिम महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या कुशीतून अनेक नद्यांचा उगम होतो. त्यापैकी सह्याद्रीच्या उपपर्वतातून उगम पावणारी कृष्णेची उपनदी, परंतु दुष्काळी भागातील प्रमुख नदी म्हणजे येरळा नदी. येरळा नदी म्हणजेच पूर्वीची वेदावती नदी. या नदीचं उगमस्थान आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या मस्कोबाच्या डोंगरातून झालेलं आहे. ही नदी पुढं जाऊन खटाव तालुक्याची जीवनदायिनी ठरते. त्याच्यानंतर ती सांगली जिल्ह्यामध्ये प्रवेश करते आणि तिच्या काठावरती असलेल्या असंख्य जीवांचं ती पालनपोषण करत असते. तर आज आपण या येरळेचे उगमस्थान कुठं आहे ते पाहणार आहोत. आपण आता सध्या मस्कोबाच्या डोंगरावरती आहोत. या ठिकाणाहून येरळा नदीचा उगम होतो आणि आपण तीन तालुक्यांच्या सरहद्दीवरती आता सध्या उभे आहोत. आपल्या उजव्या बाजूला कोरेगाव तालुका आहे, आपण खटाव तालुक्यामध्ये उभे आहोत आणि आपल्या डाव्या बाजूला पलीकडच्या डोंगरापासून फलटण तालुक्याची हद्द सुरू होते आणि या तालुक्यांच्या मधोमधच येरळा नदीचा उगम होतो. इथली जर भौगोलिक परिस्थिती पाहिली तर हा भाग अतिशय दुर्गम आहे. या ठिकाणी अक्षरशः उन्हाळ्यामध्ये प्यायला सुद्धा पाणी मिळत नाही आणि येरळा माईच्या उगमाच्या अनुषंगानं बऱ्याच आख्यायिका इथं सांगितल्या जातात. आपण फक्त इथं येऊन इथली भौगोलिक परिस्थिती जाणून घेतलेली आहे. आता आपण प्रत्यक्षपणे जिथून येरळा माईचा उगम होतो त्या ठिकाणी जाणार आहोत. तर मंडळी, आपण आता मस्कोबाच्या डोंगराच्या पूर्व बाजूला आलेलो आहोत आणि पूर्वीची वेदावती म्हणजेच आत्ताची येरळा नदी, या नदीचा उगम मी ज्या ठिकाणी उभा आहे अगदी याच ठिकाणाहून झालेला आहे. आपण या ठिकाणी बघत असाल, 14 वर्ष वनवासासाठी जात असताना प्रभू रामचंद्र आणि सीतामाई असंच या दंडकारण्यातून पुढे आपला प्रवास करत असताना या ठिकाणी काही काळासाठी थांबले होते आणि सीतामाईनी या ठिकाणी अन्न शिजवलं अशी आख्यायिका सांगितली जाते. परंतु अन्न शिजवत असताना सीतामाईंना पाण्याचा अभाव या ठिकाणी जाणवला आणि त्यांनी वेदमंत्राद्वारे जलदेवतेला आव्हान केलं आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती एक जलस्रोत निर्माण झाला आणि तेव्हाच ही दंडकारण्यातील वेदावती नदी या ठिकाणी उगम पावली. आपण या ठिकाणी पाहत असाल स्वयंभू हे शिवलिंग आणि इथूनच वेदावती काठच्या शिवलिंगाला आरंभ होतो. आपण या ठिकाणी पाहत असाल छोट्या आकाराचं शिवलिंग या ठिकाणी आहे आणि त्रेतायुगामध्ये सीतामाईचा प्रवास या भागातून झाला आणि इथं वेदावती उगम पावली.